श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तो, नाम घेता स्वामींचे कर्म फिटती जन्माचे, नाम घेता स्वामींचे कर्म फिटती जन्माचे, कर्मच होते गेल्या जन्माचे, म्हणून म्हणून मी ओठी नाव आले श्री स्वामी समर्थांचे. कर्मच होते गेल्या जन्माचे, म्हणूनच मी ओठी नाव आले श्री स्वामी समर्थांचे. स्वामी म्हणजे कोण तर बघा, स्वामी म्हणजे स्मरण करतात, समोर उभे राहतात ते स्वामी, जे संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्या अगोदर तुमच्या म मदतीला धावून येतात ते स्वामी, जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध झोळीत घेतात आणि त्यांना पुन्हा एकदा योग्य मार्गावर आणतात ते स्वामी. आणि सुख दुःखाचाही पलीकडील अंतिम सत्य म्हणजे स्वामी. तुमच्या तुमच्याशिवाय अपूर्ण आहे आम्ही, तुमच्याशिवाय अपूर्ण आहे आम्ही. स्वामी भक्तो, स्वामी आहेत म्हणून आपल्या जीवनाला अर्थ आहे, व्यर्थ अर्थ आहे, नाहीतर आपलं आपलंही जीवन व्यर्थ आहे, नाहीतर आपलंही जीवन व्यर्थ आहे. तर असो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. स्वामी भक्तो, आजचा हा स्वामी संदेश जो कोणी मनापासून ऐकेल त्याला नक्कीच स्वामींचं दर्शन घडेल. त्याला थोड्या वेळासाठी असं वाटेल की स्वामी जणू काही आपल्या समोर आहे आणि आपल्याला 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 उपदेश करत आहे. आणि ज्याला असा भास होईल त्याला त्याला थोड्या वेळासाठी असं वाटेल की स्वामी जणू काही आपल्या समोरच आहे आणि आपल्याला उपदेश करत आहे. आणि आपल्या ज्याला असा भास होईल त्याला नक्कीच या उपदेशाचं पालन करायचं आहे. त्यावर थोडा विचार करून आणि तशाच पद्धतीने पद्धतीने जगण्याचा देखील प्रयत्न करायचा आहे. स्वामी तुमच्या आयुष्यातून कधीही कुठेही जाणार नाही. तर असो, आजचा संदेश आवर्जून ऐका. तर तर स्वामी भक्त, स्वामी महाराज आपल्या भक्तांना सांगतात, अरे रोपट्याला रोपट्याला जसं स्वतःभोवती कुंपणाची गरज असते ना, तसंच मनुष्याच्या जीवनात मर्यादाची गरज असते. ज्याचं कारण त्याचं कारण एकच सुंदर आकार यावा म्हणूनच. अरे रो ओबड धोबड वाढलेल्या झाडांपेक्षा उभा आभाळात असलेली झाडे सर्वांना जास्त आवडतात. म्हणून जसं त्या झाडांना कुंपणाची गरज, तसंच तुला मर्यादांची गरज. म्हणून मर्यादा लादला तर गेला तरी त्याच त्याचं कधी कंटाळा करू नकोस. तर त्यातून त्यातून तुला एक चांगला आकार मिळणार आहे, त्याचा याचा फक्त विचार कर. तशा पद्धतीने जीवन जगायला शिक. अरे चिंता चिंता चिते समान आहे. तू जी चिंता करतो ना ती चिते समान आहे. चिंताच करायची असेल तर याची कर की जीवनाच्या अंतिम क्षणी कोणत्या कर्माची शिदोरी तुझ्या सोबत असेल तर असो. अरे कुठला एवढा गर गडबडीत असतोस? सुखाचाच ना? मग मग तर तुला स्थिर व्हायला होण्याची गरज आहे. सुखाला कुठे शोधतो? अरे सुख तर त्या फुलपाखराप्रमाणे आहे. त्याच्या तू जितका मागं पळशील तितकंच ते लांब उडेल. पण तू जरा थोडा वेळ का होईना स्थिर झाला, शांत बसला तर ते उडणार उडणारं फुलपाखरू आपोआप तुझ्या खांद्यावर येऊन बसेल, तुझा तुला स्पर्श करून जाईल. पण तुला मात्र त्या फुलपाखराचा पाठलाग करायचा आहे. अगदी तसंच तुझ्या सुखाचं आहे. तू फक्त तुझ्या सुखाला तू फक्त तुझ्या सुखाला शोधायला जातो, पण तू सुख तू सुखाला शोधू नकोस. ते सुख आपोआप तुझ्याकडे चालत येईल. तेच तू सुखाला शोधतोस म्हणजे ते असं झालं की सूर्य स्वतःच प्रकाशाला प्रकाशाच्या शोधात निघाला आणि पाणी तहान भागवणाऱ्याच्या. अरे हे आयुष्य आहे. ह्या आयुष्यात चांगल्या आणि वाईट गोष्टी घडणारच आहे. चांगल्या व्यक्ती तशाच वाईट व्यक्ती देखील येणारच आहे. म्हणून तू तुझं जीवन जगणं सोडून देऊ नकोस. अरे तुझ्याबद्दल जग जग उगाच वेडवाकडं बोलत असतील तर उदास होऊ नकोस. लोक त्याच्याच बद्दल बोलतात ज्याच्याबद्दल काही बोलण्यासारखं असतात. अरे गर्दीत सगळे लोक चांगली गर्दीत सगळे लोक चांगलेच असतील असं नाही. म्हणून चांगल्या लोकांची सगळी गर्दी असते असंही नाही. म्हणून तू तू तेच जे तेच घे जे फक्त तुझ्या हिताचं आहे, बाकी तुझ्यासाठी व्यर्थ आहे असं समजून सोडून दे. वेळ प्रसंगी एकच एकटं राहण्याची वेळ आली तरीही चालेल. रस रस्त्याच्या सत्याच्या मार्गावर चालत राहा. असत्याची वाट कधीही धरू नकोस. अरे तुझं रहस्य, तुझे विचार, तुझं नियोजन, तुझी स्वप्न कधीच कोणाला सांगू नकोस. कारण समोरची व्यक्ती तीच असली तरीही वेळ मात्र नक्की बदलत असते. आणि एकदा की वेळ बदलली की माणसं बदलायला वेळ लागत नाही. म्हणून थोडीशी खबरदारी तुला बाळगायलाच हवी. अरे तू देखील माझंच माझंच प्रतिरूप आहे. फरक इतकाच आहे की मी हे जाणतो आणि तू ते जाणत नाही. ही नियती तुझ्याकडून हिरावून घेते म्हणून तू दुःखी होतो. पण अरे.
पण अरे, एक गोष्ट लक्षात लक्षात ही नियती जरी तुझ्याकडून काही गो काही गोष्टी हिरवून घेत असती तरीही त्याही पेक्षा अनमोल तुझ्या तुला देण्यासाठी हीच नियती तुझे हात रिकामे करत असते. म्हणून नियतीवर कधीही रुसू नकोस. नियती जे काही करत आहे त्याचा स्वीकार कर आणि आमचं नामस्मरण कर. अरे बाळा, मृत्यू म्हणजे दुःख नसून प्रवृत्तीचा प्रवास आहे. मृत्यू म्हणजे दुःख नसून प्रवृत्तीचा प्रवास आहे. तुला इतका सुंदर जन्म दिला तो त्या जन्माचा त्या जन्माचा शेवट वाईट कसा होऊन देईल रे? अरे, प्रत्येकाचं जीवन हे आम्ही सुंदरच बनवलेलं असतं. जसा पावसाचा पाण्याचा पडणारा प्रत्येक थेंब स्वच्छ असतो, तसाच तुझा जन्म देखील सुंदरच आहे. पण जेव्हा तोच थेंब मातीत मिसळतो तेव्हा कोणीही त्या मातीला दोष न देता देत नाही, तर ते पाणी गढूळ आहे असंच म्हणतात. तसंच जीवन जीवनात जीवनाचं आहे. प्रत्येकाचं जीवन हे सुंदरच आहे, पण तरीही तुझे कर्म हे कलियुगातील वाईट आचार विचार तुझ्या जीवनाला गढूळ करत असतात. तर स्वामी भक्तो, आजचा जो स्वामी संदेश होता तो खरंच मंत्रमुग्ध करणारा होता. तुम्ही मनापासून जर ऐकलं असेल ना तर प्रत्येक शब्द न शब्द खरा आहे. आपल्या आयुष्याची जणू व्यथा ह्या संदेशामार्फत आपल्याला समजली आहे. आणि तरीही आपण आपल्या गडबडीत, आपल्या गोंधळी स्वामींना विसरून गेलो आणि ह्या सुखाच्या शोधात फिरत राहिलो तर आपलं हे जीवन निरर्थक ठरेल. त्यामुळे वेळीच जाण जा जाग व्हा. हा सुंदर जन्म आपल्याला स्वामींनी दिला आहे तर नक्कीच स्वामींनी आपल्या जीवनाबद्दल नियोजनही केलं आहे. म्हणून सगळं काही स्वामींवर सोपवा. जेव्हा स्वा जेव्हा जेव्हा आपल्याला स्वामींची आठवण येते ना तेव्हा तेव्हा स्वामी आपल्याला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून दर्शन देतात. बघा, आपण जेव्हा रस्त्यानेच प्रवास करत असतो तेव्हा मनात अचानक स्वामींचा विचार जरी आला तरीही एखाद्या गाडीवर स्वामींचं नाव दिसत दिसतं, एखाद्या गाडीवर स्वामींचा फोटो दिसतो आणि अशा पद्धतीने स्वामी आपल्याला नकळतपणे दर्शनही देऊन जातात. असा अनुभव तुम्हाला पण असेल आला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.